लाडक्या बहिणींच्या खात्यात सरसकट पैसे वाटप, आजपासूनच पैसे वाटपला सुरुवात. नमस्कार, आज आहे तेरा डिसेंबर. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी अपडेट आज आपण युट्यूब वरती सर्वात अगोदर देत आहोत. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. युट्यूब वरती आपण ही अपडेट आता सर्वात अगोदर देत आहोत. भरपूर दिवस झाले सर्व लाडक्या बहिणी प्रतीक्षेमध्ये होत्या की डिसेंबर महिन्याचा हप्ता कधीपर्यंत आमच्या खात्यामध्ये येतोय. तर या ठिकाणी बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी आता गुड न्यूज समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लगेच पैसे वाटप करा अशी असा आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. नमस्कार, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आजची सर्वात मोठी आणि लेटेस्ट अपडेट असणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मिस्टर रँडम मराठी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आज दिनांक तेरा डिसेंबर, वार आहे शुक्रवार. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आली आहे. आजपासूनच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणे सुरुवात होणार आहे. भरपूर दिवस झालं बघा, महिला वाढ प्रतीक्षेमध्ये होत्या की एक्झॅक्टली पैसे कधीपर्यंत आमच्या खात्यामध्ये येतील. तर बघा, सर्व महिलांसाठी आता आनंदाची बातमी आहे. आजपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही सर्वात मोठी अपडेट आहे. आणि बघा, आता जे तुम्हाला पैसे येणार आहेत हे पैसे सरसकट वाटप केले जाणार आहेत. कारण की पाठीमागे भरपूर दिवस झालं काही अफवा पसरत होत्या की लाडकी बहीण योजनेमध्ये अर्जांची पडताळणी होणार, छाननी होणार, अशा प्रकारच्या बातम्या सतत व्हायरल होत होत्या. त्यावरती आता खुलासा केलेला आहे आमदार मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्टपणे खुलासा केलेला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. म्हणजे शासनाने पडताळणीबाबत किंवा निकष बदलले निकष बदलण्याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. त्यांच्या ट्विटर अकाउंटला तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सर्व महाराष्ट्र राज्यातील माता व बहिणींना त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. रील्सद्वारे किंवा व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवल्या जात आहेत, त्या अफवांना लाडक्या बहिणींनी बळी पडू नका असं त्यांनी सर्व बहिणींना आवाहन केलेलं आहे. तसेच या ठिकाणी बघा, आता तुम्हाला पैसे हे सरसकट वाटप केले जाणार आहेत. आता आजपासूनच पैसे सरसकट वाटप केले जाणार आहेत. कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही पडताळणीबाबत, ठीक आहे. त्यानंतर बघा, कारण की बहिणींनी मतदान सरसकटच केले होते, त्यामुळे आता बहिणींना या ठिकाणी बघा, बहिणींना पैसे सुद्धा आता सरसकटच वाटप केले जाणार आहेत. आणि सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, सर्वांनी आपल्या मिस्टर रँडम मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण की जर तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब केले तर आपण लवकरात लवकर हंड्रेड के सबस्क्रायबरचे टार्गेट कंप्लीट करू. या ठिकाणी बघा, जवळपास आपले चाळीस के युट्यूब फॅमिली पूर्ण झालेले आहे. आपल्याला अजून साठ के युट्यूब फॅमिली कंप्लीट करायचे आहे, जेणेकरून आपले हंड्रेड के पर्यंत जे टार्गेट आहे ते पूर्ण होईल. तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व ऑथेंटिक आणि हेल्पफुल माहिती आपल्या या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. तर या ठिकाणी बघा, आजपासूनच महिलांच्या खात्यामध्ये आता सरसकट पैसे वाटप केले जाणार आहेत. कोणतीही महिला लाडकी बहीण योजनेच्या या पैशांमधून म्हणजेच या ठिकाणी बघा, तुमची ही योजना कधी सुरू झाली, तर योजना सुरू झाली जुलै महिन्यामध्ये, ठीक आहे. तर जुलैचे पैसे असतील, ऑगस्टचे पैसे असतील, सप्टेंबरचे पैसे असतील, ऑक्टोबरचे पैसे असतील, नोव्हेंबरचे पैसे असतील, त्यानंतर आता चालू महिन्याचा हप्ता म्हणजेच डिसेंबरचे पैसे असतील, हे सर्व पैसे महिलांना मिळणार आहेत आणि सरसकट वाटप होणार आहे. एकही महिला आता लाडकी बहीण योजनेच्या पैशांमधून किंवा पैसे त्यांच्या खात्यामध्ये येण्यापासून एकही महिला आता वंचित राहणार नाही. सर्व महिलांना लाभ देणार देणार आहे, कारण की महायुती सरकार आता सर्व महिलांना लाभ देणार आहे. कारण की सर्व बहिणींनी महायुतीचं सरकार निवडून आणलेलं आहे, तसेच कारण की बहिणींनी सरसकट त्यांना मतदान केलेलं आहे. त्यामुळे आता सर्व लाडके भाऊ बहिणींवरती खुश आहेत आणि त्यांनी निवडणुकीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आशीर्वाद दिलेले आहेत, पाठबळ दिलेलं आहे सर्व लाडक्या बहिणींनी. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना महायुती सरकार खुश करणार आहे अशी अपडेट समोर येत आहे. त्यामुळे आजपासूनच बघा महिलांच्या खात्यामध्ये आता सरसकट पैसे वाटप केले जाणार आहेत. तसेच बरेच दिवस झाले एक अफवा पसरत होती की योजनेचे निकष बदलणार, भरपूर महिला महिला लाडकी बहीण योजनेमधून बाद होणार, त्यांचे अर्ज बाद करण्यात येणार, अशा प्रकारच्या व्हायरल सतत न्यूज होत होत्या. त्या संदर्भात आता खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, आमदार आदिती तटकरे मॅडम यांनी याबाबत खुलासा केलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजनेचे कोणतेही निकष बदललेले नाहीत. त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही तक्रारी आल्या तरच त्यावेळेस अशा प्रकारचा निर्णय घेतला जातो. त्यामुळे बघा निकष वगैरे बदललेले नाहीत. ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेमधून अगोदर हप्ते मिळालेले होते, तसेच ज्या महिलांचे अर्ज आता नवीन मंजूर झालेले आहेत, तसेच ज्या महिला आता नवीन अर्ज करणार आहेत, सर्वच महिलांना म्हणजे सर्वच महिलांना या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. एकही महिला लाडकी बहीण योजनेमधून वंचित ठेवणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. एकाही म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जेवढ्या महिला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरतील आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह होईल, बघा या ठिकाणी बघा फॉर्म भरला आणि त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, मग तुम्हाला लाभ मिळणारच, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. फक्त ज्या महिला आता लाभ कुणाला मिळणार नाही ही एक स्पष्टीकरण या ठिकाणी फिक्स आहे. ज्या महिला इतर शासकीय योजनेचा लाभ घेतात, म्हणजे समजा तुम्ही लाडकी बहीण योजना सोडून जर इतर शासकीय योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, अशा प्रकारचे निराधार योजनेचा लाभ घेत असाल आणि त्यामध्ये जर तुम्हाला पंधराशे पेक्षा जास्त रक्कम मिळत असेल तर आणि तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेमधून इथून पुढे लाभ मिळणार नाही, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. तसेच लाडकी बहीण योजनेमध्ये कोणतेही निकष बदललेले नाहीत, त्यामुळे तुम्ही सर्वांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. तसेच बघा लाडकी बहीण योजनेमध्ये आता तुम्हाला खुशखबर आहे. या ठिकाणी बघा लाडकी बहीण योजनेचे थकीत हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा पाच डिसेंबर ही तारीख लक्षामध्ये ठेवा, पाच डिसेंबर पासूनच पैसे जमा होत आहेत. आज तारीख आहे तेरा डिसेंबर, उद्याचा पैसे जमा होणार, कंटिन्यू हे पैसे जमा होणे सुरू आहे. बघा थकीत हप्ते तुमच्या खात्यामध्ये पडतायत. भरपूर महिलांना थकीत हप्ते मिळाले, काही महिलांना थेट थकीत हप्ता साडेसात हजार रुपयाचा मिळालेला आहे, तसेच काही महिलांना थकीत हप्ता तीन हजार रुपयाचा मिळालेला आहे, तसेच काही महिलांना थकीत हप्ता साडेचार हजार रुपयाचा मिळालेला आहे.
या ठिकाणी बघा, तुमचा हप्ता कधीपासून थकीत होता याच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला किती पैसे मिळणार. भरपूर महिलांना जुलै ते नोव्हेंबर महिन्याचे जे काही थकीत हप्ते होते, कुणाचा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे राहिले होते, कोणत्या महिलांचे, काही महिलांचे सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे बाकी होते, तसेच काही महिलांचे पाचवीच्या पाचवी महिन्याचे महिन्याचे पैसे बाकी होते. ते सर्व थकीत हप्ते आता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेले आहे. भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत. जर तुमचे अगोदर थकीत हप्ते होते आणि ते तुम्हाला मिळालेत का, एकदा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून पाहताय हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला समजतं की तुम्ही आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधून पाहिले जातात हे याच्याविषयी आम्हाला अपडेट मिळते. त्यामुळे नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये फक्त आणि फक्त याच महिलांना लाभ मिळणार आहे. बघा, त्या कोणत्या महिला आहेत ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. फक्त याच महिला, निवडक महिलांनाच लाडकी बहीण योजनेमध्ये आता लाभ मिळणार आहे अशी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, त्या या महिला आहेत ज्या महिलांचं आधार कार्ड आहे. बघा, तुम्ही फॉर्म भरताना जे आधार कार्ड दिले होते ते जे आधार कार्ड आहे ते जर तुमचे बँकेसोबत लिंक असेल, म्हणजे ज्या महिलांचे आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे फक्त आणि फक्त त्याच महिलांना आता लाडकी बहीण योजनेमधून लाभ मिळणार आहे. आणि हे जे पैसे आहेत बघा, हे डीबीटी मार्फत ट्रान्सफर केले जाणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यामुळे ज्या महिलांचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक नाहीये अशा महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे असतील तसेच थकीत हप्ते असतील एक रुपया सुद्धा मिळणार नाही, ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करतोय. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, तुमचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक ठेवा तरच तुम्हाला पैसे मिळतील. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या बँकेची केवायसी कंप्लीट आहे का हे सुद्धा तुम्ही नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला पैसे येण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजना डिसेंबर महिन्याचा हप्ता. आता बघा, डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा हप्ता आता सरसकट वाटप केला जाणार आहे. सरसकट आजपासून महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे वाटप होणार आहेत. त्यानंतर बघा, हिवाळी अधिवेशन सुद्धा जवळ आलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, हिवाळी अधिवेशन कधी आहे, तर हिवाळी अधिवेशन या ठिकाणी बघा सोळा डिसेंबर पासून नागपूर येथे सुरू होत आहे. बघा, सोळा डिसेंबर नागपूर. त्यानंतर बघा, यामध्ये आता एकवीसशे रुपये वाटप संदर्भात जो काही निर्णय आहे, म्हणजे एकवीसशे रुपये तुम्हाला दरमहा महायुती सरकार चालू करणार आहे, त्याबाबतचा निर्णय या तारखेला होणार आहे. सोळा डिसेंबर हिवाळी अधिवेशनमध्ये या संदर्भात एकवीसशे रुपयाचा निर्णय घेण्यात येणार आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा, भरपूर महिलांना पैसे न मिळण्याची काय कारणे आहेत, तर बघा आतापर्यंत पैसे न येण्याचे पाच मेन कारण आहेत. ज्या महिलांचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक नाहीये त्यांना पैसे येत नाहीयेत, तसेच ज्या महिलांनी उशिरा फॉर्म भरलेला होता त्यांना पैसे आले नव्हते, त्यांना आता थकीत हप्ते या ठिकाणी जमा होत आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. तसेच ज्या महिलांनी फॉर्म तर भरलाय परंतु त्यांचा फॉर्म पुढेच गेला नाही, म्हणजे चेकिंगसाठीच गेला नाही, अजून पण पेंडिंग मध्ये दाखवत आहे, अशा महिलांना एक पैसे मिळत नाही. त्यानंतर ज्या महिलांचा रिसबमिट मध्ये फॉर्म अडकलेला आहे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहेत, फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, अशा महिलांना एक पैसे मिळत नाहीयेत. तसेच बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही कोणत्याही महिन्यामध्ये महिन्यामध्ये अर्ज केलेला असू द्या, जुलै महिन्यामध्ये अर्ज केलेला असू द्या, ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेला असू द्या, त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केलेला असू द्या, ऑक्टोबरमध्ये कोणत्याही या ठिकाणी बघा कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही अर्ज केलेला असू द्या, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला पैसे हे मिळणारच आहेत आणि डिसेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणारच आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. डिसेंबर महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच बघा, पाठीमागे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली होती, पंधराशेचे दोन हजार करणार, दोन हजारचे पंचवीसशे करणार, पंचवीसशे तीन हजार करणार. या ठिकाणी बघा, सध्या मुख्यमंत्र्यांनी सॉरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अशी घोषणा केलेली आहे की या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, म्हणजे थेट सहाशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात निर्णय सोळा डिसेंबरला होणार आहे हिवाळी अधिवेशनमध्ये. त्यानंतर बघा, तुम्ही अर्ज कोणत्या महिन्यामध्ये केलेला आहे यावरती आता भरपूर गोष्टी डिपेंड आहेत की तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत. आणि जर तुम्ही जुलै महिन्यामध्ये अर्ज केला असेल आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले आहेत ही गोष्ट एक ठिकाणी सांगा. जर तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अर्ज केला असेल तर तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार तसेच या महिन्याचे पंधराशे असे मिळून चार हजार पाचशे रुपये मिळतील. अशा प्रकारे महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत आणि या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये आता थेट पैसे जमा होत आहेत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे असा आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे कधीपर्यंत येणार आहेत याविषयी आता मी तुम्हाला अपडेट सांगणार आहे. तर बघा, डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता या ठिकाणी बघा आजपासूनच वाटप सुरू होणार आहे. या ठिकाणी बघा, तेरा डिसेंबर ते सतरा डिसेंबर हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा.